कृष्ण हरी माऊली, जय श्रीराम, जय शिवराय. आज उकिरडे येथून गोंदावलेकडे दिंडी प्रस्थान होत आहे, तर जाऊया आपण दिंडीकडे, चला. दिंडी खंडसरी चौक येथे विश्रांतीसाठी थांबली आहे. विश्रांती घेत ऋषी महाराज म्हणले चला चहा पिऊया, तर ऋषी महाराजांनी चहा घेतलाय. साहिल शेट वडापाव खातेत.
साहिल महाराज संन्यासी.
आणि आम्ही कुरकुरं खातोय बघा.
कुठलेही या चहा, या चहा प्यायला रामकृष्ण.
आजचे दुपारचे भोजन रानपिंगळी येथे आहे. दिंडीचं जेवण चाललंय पहा.
तुम्ही सांगतोय मी ताट उचलून ठेवा की.
दुपारची विश्रांती करून दिंडी गोंदावलीकडे प्रस्थान होत आहे.
हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम.
दिंडीचं गोंदावले येथे आगमन झालेलं आहे.
दिंडी मुक्कामाच्या ठिकाणी पोचली आहे. आजचा मुक्काम सुनीता मंगल कार्यालय, गोंदावले येथे आहे.
म्हणून घेतला माझा हाती ज्ञान राजा.
आम्ही गोंदावले येथे पोचलोय. आजचा मुक्काम गोंदावलेतच आहे. तर उद्या गोंदावले ते म्हसवड दिंडी चालणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओ तुम्हाला दिंडी संपूर्ण दाखवतो. तर थांबूया आपण आज इथेच. रामकृष्ण हरी.